टोल हा माझा विषय नाही, टोल हा केंद्राचा विषय आहे. तो चालू असताना मी बंद केला तर मला विचारणा झाली. मी म्हटलं जोपर्यंत सर्वसामान्य आमचा माणूस इथं अडचणीत आहे तोपर्यंत तुम्हाला हा टोल वसूल करता येणार नाही. तर तो टोल माझ्या त्या एका शेतकऱ्यांच्या हितासाठी तीन महिने तोट्यामध्ये गेला. त्यांनी आता तीन महिन्याचा तो टोल जर तोट्यात गेला त्याची आता तीन महिन्यापुरतीच आता ऑर्डर काढलेली पुन्हा, त्यामुळे तो आता चालू केला त्या लोकांनी आणि त्यामुळे मी जनतेच्या हितासाठी तो टोल बंद केला. बाकी काम जे आहे ते प्रशासकीय, तो विषय सगळा सेंटरचा आहे, ते त्यांनी त्यांचं आता काम चालू केलेलं आहे.
आता टोल नाका हा पुन्हा सुरू झालाय, आपल्याला याबाबत विश्वासात घेण्यात आलं होतं का?
होय, टोल नाका जेव्हा चालू केला माझं पत्र होतं आळेफाटापासून तर आता ओतूरपर्यंत बऱ्यापैकी काम त्यांचं आटपलेलं आहे. त्यामुळे तो जो तो जो रेडिएशन जो अपघाताचा जो मोठा बेल्ट होता त्या बाबतीमधला जो विषय आहे तो बऱ्यापैकी आता नव्वद टक्के आटपलेला आहे. ते मला भेटायला आले होते आणि त्यांनी ती सगळी पाहणी केल्यानंतर मग मी त्याच्यानंतर त्यांनी तो जो टोल नाक्याची ऑर्डर काढली ती ऑर्डर ऑलरेडी दिल्लीहून आलेली आहे, त्यामुळे तो टोल नाका चालू झालेला आहे. टोल नाका माझा विषय असू शकत नाही. टोल नाका हा सेंटरचा विषय आहे, ते चालू ठेवायचा बंद ठेवायचा आहे हे विभागाचे खासदार ठरवतील, नितीन गडकरी ठरवतील, केंद्र सरकार ठरवेल. माझा विषय राज्यापुरता आहे. जर इथे समजा टोल नाका चालू ठेवला तर आमच्या लोकांना रोज लोकल लोकांना रोजगार मिळाला पाहिजे.